नमस्कार, मी Swapnagandha, सगळ्यांच्या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजचा आहे छत्रपती संभाजीनगरमधला आजचा आहे दुसरा दिवस. असा आम्ही सकाळी मॉर्निंगला तयार होऊन बाहेर निघालेलो आहे. तर तिथंच आमच्या हॉटेलमध्ये असं एक पॅशन फ्रूटचं वेल होता, तिथे बघू शकताय छान छान असे पॅशन फ्रूट्स लागलेले. खूप दिवसांनी बघितलं हे फ्रूट, म्हणून मी ते मुलांना पण दाखवत होते. नंतर तेथूनच जवळ असलेल्या आम्ही Ellora Caves म्हणजे वेरूळ लेणी येथे गेलो, कारण वेरूळ लेणी बघायला खूप प्रसिद्ध आहेत आणि बघायला पण छान आहेत, म्हणून आम्ही तिथं जायचा आज प्लॅन होता, म्हणून तिथे आलेलो आहे. पहिला तर आम्ही तिथे थोडाफार खाऊ घेतला, कारण उन्हाळा होता आणि पाणी घेतलं, ऊन पण खूप लागत होतं, त्यामुळं म्हटलं हे मस्त आहे, लहान मुलं असलं की सोबत पाणी आणि खाऊ तर पाहिजेच. मग ती तिकीट काढली, तिकीट काढून आतमध्ये एंट्री दिली आणि तुम्ही बघू शकता तिथला परिसर खूप छान होता. मस्त अशी फुलांची वगैरे मस्त झाडी होती. लेण्याच्या जवळपास गेल्यानंतर तिथे आपल्याला गाडीची पण सोय आहे, पण त्याला वेगळं तिकीट पे करावं लागतं. पण आम्ही म्हटलं जवळच असेल म्हणून आम्ही पायी चालत गेलो. पण तुम्ही जाणार असेल तर नक्की लहान मुलं जर असतील तर तुम्ही नक्की त्या गाडीने जावा, कारण दूर दूर लांब लेण्या आहेत त्यामुळे आणि उन्हातमध्ये चालून चालून आम्ही खूप थकलेलो, त्यामुळे मी आधी सांगतेय. तर मध्यभागी गेल्या गेल्या पहिला कैलास मंदिर आहे आणि इतकं सुंदर आहे की तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, खूप मस्त आहे. प्रत्येक केवच्या बाहेर आणि मंदिराच्या बाहेर त्यांनी नाव सगळी माहिती तिन्ही लँग्वेजमध्ये खूप छान प्रकारे दिलेली आहे, ती आपण तिथे जाऊन वाचू शकतो.
या वेरूळ लेणीचे एलोरा केव्जमधील मेन आकर्षण म्हणजे हे कैलास मंदिर आहे. हे कैलास मंदिर एकाच खडकातून कोरलेले हे जगातील सर्वात मोठे हिंदू मंदिर आहे. आणि हे मंदिर 8व्या शतकात राष्ट्रकूट राजा पहिला कृष्ण याने बांधले होते. आणि या मंदिराला नाव हे त्याच्या शिल्पावरून पडलेले आहे, कारण या मंदिरामध्ये शिव आणि पार्वती कैलास पर्वतावर बसलेले आहेत आणि रावण खालून पर्वत उचलत आहे असे दर्शवले आहे. तुम्ही बघू शकता या लेण्यामधील नक्षीकाम, शिल्पकला, वास्तुकला हे भारतीय कला आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. कैलास मंदिर बघितल्यानंतर आम्ही वेरूळ लेणीच्या दुसऱ्या गुफांकडे निघालो, ज्या वेरूळ लेण्यामध्ये एकूण 34 लेण्या आहेत. त्यामध्ये 12 बौद्ध, 17 हिंदू आणि 5 जैन मंदिर आणि गुफा आहेत. इथे आपल्याला सर्व धर्म सहिष्णुता पाहायला मिळते, कारण या ठिकाणी हिंदू, जैन आणि बौद्ध धर्माच्या लेण्या आहेत.
वेरूळ लेणीमधील आम्ही जवळजवळ 9 ते 10 लेण्या कव्हर केल्या, पण इतकं थकलेलो आम्ही, म्हणून आम्ही बाकीच्या लेण्या पाहिल्या नाही. तेवढेच बघून आम्ही रिटर्न रूमवर जायला निघालो. आणि तुम्ही बघू शकता, इतकं कंटाळा आलेलं आणि खूप ऊन लागत होतं. त्याच्यामुळे आम्ही दुपारी तिथूनच रूमवर आलो. रूमवर आल्यानंतर आम्हाला हे एक हॉटेलच्या रूममध्ये हे एक सरप्राईज भेटलं. हॉटेलवाल्यांनी रूम क्लीन केल्यानंतर हे असं काहीतरी डेकोरेशन करून ठेवलेलं, ते आम्हाला खूप हसू येत होतं. नंतर आम्ही फ्रेश होऊन थोडा आराम केला आणि संध्याकाळी आम्ही दुसरा प्लॅन केलेला, तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच येईल, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.